पूर्वा म्हणजे तालुका स्तरावर ज्या विद्यार्थिनीने आपल्या उर्वी उर्वी तालुका स्तरावर या विद्यार्थिनीने आपल्या खेळाचं प्रदर्शन शालेय स्तरावर शालेय स्पर्धेतून घेतलेला होता.
पूर्वा नाही, उर्वी. उर्वी उर्वी.
अशी एक खेळाडू आपली उर्वी प्रांगणातून सुखरूप जाते, ती आपल्या आपल्या घरामध्ये जाते, सुखरूप जाते. तिचं घर म्हणजे हे सगळं व्यूहरचना असेल.
वा.
अरे वा, तेवढीच उत्कृष्ट प्रदर्शन, उत्कृष्ट सांघिक पकड, गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, तेवढ्याच तेवढ्याच चाणाक्ष पद्धतीने आपल्या पायामध्ये तेवढीच सांघिक पकड करतोय तो समोरचा खेळाडू.
बारावी पॉईंट बारावी.
वा, सुंदर खेळाडू.
बारावी बारावी.
वा, पंच म्हणून पंचाकडे लक्ष द्या, त्यांनी आपलं किती गुण प्राप्त करतील ते तुम्हाला संकेत करतील, या संकेताकडे आपण लक्ष द्यायचं. पुन्हा एकदा तेवढाच सज्ज झालेला हा खेळाडू सात खेळाडूंच्या समोर संत गतीने असलेला हा खेळाडू जातो सुखरूप आपल्या घरामध्ये.
किंजळकर चल.
पुन्हा एकदा तीच खेळाडू आपण ज्याला म्हणतो रायडर आपण म्हणतो, तो रायडर आपल्या खेळाचं प्रदर्शन दाखवतो आणि आपल्या संघाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असून यश संपादन करते उर्वी.
बारावी बारावी पॉईंट.
संघाला यश मिळतंय, एक गुणांची कमाई करून जाते ती उर्वी. पुन्हा एकदा जर्सी नंबर फोर्टीन गडी टिपला, मात्र गोरेने गडी टिपला, एक गुणांची कमाई केली गोरेने.
बेबो तुला पाठवतो.
चांगला खेळाचं प्रदर्शन गोरे हिच्याकडून. वा, सुंदर गोरे. पुन्हा एकदा तेवढा संतगतीचा हा खेळाडू जातोय आपल्या घरामध्ये, टिपण्याचा प्रयत्न करतोय, गुण दाखवतोय, सुखरूप जातोय आपल्या घरामध्ये. पुन्हा एकदा तेवढं सुंदर प्रदर्शन, जर्सी नंबर टेन. वा, सुंदर. त्यांना विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं या खेळाडूंचं जरा प्रोत्साहन त्यांना द्या, जरा टाळ्या वाजवा जरा. सगळे विद्यार्थी मला वाटते शांत या खेळाचा आनंद घेत आहेत. पुन्हा एकदा तेवढ्या संत गतीने चाललेला हा खेळ बोनस गुण प्राप्त करतोय आमचा अकरावीचा खेळाडू.
बोनस द्या अकरावी अकरावी.
पुन्हा हे अकरावी ना, कोण नाव काय? रोशनी. मला वाटते तालुका स्तरावर जिने आपल्या आपल्या शाळेचं प्रतिनिधित्व करणारी अशी रोशनी
बारावी पॉईंट.
एक गुण संपादन करतोय. उर्वी
बोनस नाही, पाचच जण आहेत ते.
या संघासाठी पंच म्हणून काम करत आहेत सन्मान श्री क्षीरसागर सर आणि शेटे सर. दोन्हीही मला वाटते ज्या पंचांनी तालुका स्तरापासून जिल्हा स्तरावर, जिल्हा स्तरावरून आता ते राष्ट्रीय स्तरावर जाणार आहेत पंचगिरी करण्यासाठी, असे आमचे नावाजलेले पंच. पुन्हा एकदा तेवढंच सज्ज गडी टिपण्याचा प्रयत्न करतो, यश संपादन करते उर्वी. अतिशय चांगला खेळाडू आहे हा. तालुका स्तरावर जिल्हा स्तरावर ज्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे आपल्या प्रशालेचं.
सुंदर खेळ, तेवढंच उत्कृष्ट तिचं हे प्रदर्शन. पुन्हा एकदा जातोय बबली.
बबली. सावकाश सावकाश. बारावी पॉइंट, बारावी पॉइंट.
समृद्धी, तुझ्या खेळाचं प्रदर्शन आम्हाला पाहायचं आहे समृद्धी.
इश्शे बाई काय लाजताय.
पुन्हा एकदा संघ तीन खेळाडूंच्या समोर. बघूया अकरावी कॉमर्स आणि अकरावी आर्ट्स.
काय मास्क लावलंय.
मुलांनी मुलांचा संघ मुलगी अकरावी कॉमर्स विरुद्ध अकरावी आर्ट्स. दोन्ही दोन्ही संघाच्या संघनायकांनी लगेचच आपला संघ मैदानामध्ये हजर करायचा आहे. तुमच्यासाठी हा दुसरा पुकार असेल
बारावी पॉइंट.
का?
किंजळकर तू जायचं आता, तू जायचं.
ठीक आहे, तुम्ही आपला संघ घेऊन या, नंतर या आमच्या कार्यक्रमामध्ये बदल करण्याचा अधिकार आम्हाला आहे, आम्ही करू तो बदल.
टू प्लस टू चार पॉइंट. Yes yes.
चार पॉईंट. अरे वा, अतिशय सुंदर खेळाडू. मी मगाशीच म्हणलं होतं, तुम्ही मगाशीच म्हणलं होते, समृद्धी ही आमच्या खेळा आमच्या या प्रशालेची विद्यार्थिनी आहे. तिने पाचवी पासून या कबड्डीमध्ये अनेक सामन्यामध्ये आपलं खेळाचं प्रदर्शन दाखवलेलं होतं. तो त्याच खेळाडूने आता आपल्याला या स्पर्धेमध्ये चार गुणांची कमाई करून घेऊन गेलेली ती आमची समृद्धी.
बोनस प्लस वन अकरावी.
एक गुण प्राप्त करतो अकरावीचा संघ. बोनस गुण एक गुण प्राप्त करतोय.
एकच होत.
एक गडी टिपले.
नाही नाही एकच.
संघाची धावसंख्या पुढे घेऊन जाण्याचा दोन्ही संघांचा प्रयत्न आहे.
साखळीत पकडले म्हणजे दोन झाले आणि आता त्याच्यावर गेली एक तिसरी.
पुन्हा एकदा जर्सी नंबर टेन उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय सुंदर प्रदर्शन तेवढेच या खेळाडूकडून.
पाय उचलायचा पाय.
टाचेने गडी मारण्याचा प्रयत्न करतो, तेवढीच बॅककिक आपण त्याला म्हणतो, त्या बॅककिकने सुद्धा गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. यश मात्र थोडस जवळ आहे आणि संपादन करतोय.
व्हेरी गुड. अकरावी पॉइंट अकरावी.
एक गुण संपादन करतोय तो खेळाडू.